एलियन्स आणि त्यांच्या अस्तित्वाबाबत नेहमीच वेगवेगळे दावे केले जातात. अशात आणखी एक घटना सगळ्यांचं लक्ष वेधत आहे. ही घटना अंटार्क्टिकामधील आहे. इथे एक पिरामिडसारखा दिसणारा डोंगर दिसला आहे. याचा संबंध काही लोकांनी एलियन्ससोबत जोडला आहे, तर काहींनी प्राचीन सभ्यतांसोबत जोडला. यावर एक्सपर्ट म्हणाले की हा बर्फाचा पिरामिड पूर्णपणे नैसर्गिक आहे. हा पिरामिड एका सॅटेलाइटच्या माध्यमातून शोधण्यात आला होता. सोशल मीडियावर या पिरामिडबाबत वेगवेगळे दावे केले जात आहेत. काही लोक म्हणाले की हा पिरामिड प्राचीन सभ्यता आणि सिक्रेट सोसायटी इल्युमिनाती संबंधी आहे. तर प्रोफेसर एरिक रिग्नॉट यांच्या नेतृत्वातील टीममध्ये असलेल्या लोकांनी हे दावे नाकारले होते. असं सांगण्यात आलं की पिरामिडसारख्या दिसणाऱ्या डोंगरामागे ग्लेशियर हे कारण असू शकतं. सोबतच हेही सांगण्यात आलं की जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी बघण्यात आलेल्या अशा गोष्टी नैसर्गिक घटना आहेत. तर प्रोफेसर एरिक रिग्नॉट यांच्या नेतृत्वातील टीममध्ये असलेल्या लोकांनी हे दावे नाकारले होते. असं सांगण्यात आलं की पिरामिडसारख्या दिसणाऱ्या डोंगरामागे ग्लेशियर हे कारण असू शकतं. सोबतच हेही सांगण्यात आलं की जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी बघण्यात आलेल्या अशा गोष्टी नैसर्गिक घटना आहेत.